4 कोटी 1 लक्षाचा शेवट हा अभंग तर तुम्हाला नीट माहीत आहे का? तिथं 4 कोटी हा अंक आहे का? जर तुम्हाला एवढे किरकोळ शब्द जर तुम्हाला परमार्थामधले समजत नसतील तर काय कळला तुम्हाला परमार्थ, काय कळला? आणि चांगले चांगले महाराज लोक जवळजवळ हे 20-30 वर्ष झालं सांगतात की 4 कोटी 1 लक्ष 34 हजार एवढे अभंग लिहिले कुणी? जगद्गुरु तुकोबारायांनी. परमार्थिक आयुष्याचा जर विचार केला जगद्गुरु तुकोबारायांच्या, तर साधारण हे परमार्थिक आयुष्य दररोज त्यांनी 100 अभंग लिहायचं म्हणलं तरी सुद्धा 4 कोटी 1 लक्ष 34 हजार अभंग होऊ शकत नाही. मग एवढे अभंग त्यांनी लिहिले, ते डोहात बुडवले आणि त्यातील बरेच टाळकरी आले.